नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण दिसत आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, अतिशय सुंदर अशी ही वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे. यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ ही रॉंग साईडला किंवा उलट बाजूला याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर सुईला असा वेढा घ्यायचा आहे आणि प्रत्येक टाका हा उलट विणायचा आहे पाठीमागून याप्रमाणे. हे बघा, हा जो टाका असतो तो उलट आपण नेहमी याप्रमाणे विणतो, त्याऐवजी असा पाठीमागून विणायचा. पाठीमागच्या बाजूने याप्रमाणे सुई घालायची, दिसत असेल तुम्हाला. उलट बाजूला असणार आहे ही पहिली ओळ. पुन्हा आत धागा घ्यायचा, उलट विणायचा टाका. याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. ही उलट बाजूची ओळ आहे. सगळे टाके पाठीमागून उलट विणायचे आहेत. प्रत्येक टाका विणताना आत धागा घ्यायचा, आणखीन टाका पाठीमागच्या बाजूने विणायचा आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे, त्याच्या आधी अटी घ्यायची नाहीये. ही पहिली ओळ झाली उलट बाजूला. दुसरी ओळ ही राईट साईडला किंवा सुलट बाजूला असणार आहे. पहिला टाका एजिंगचा, त्यानंतर याप्रमाणे विणायचा आहे. हा टाका जो आहे तो याप्रमाणे उचलायचा, याच्यानंतरची जी अटी आहे ती याप्रमाणे सोडून द्यायची. हा टाका दुसराही टाका याप्रमाणे उचलायचा. उचलला की ती अटी आपोआप अशी ओढली किंवा हा टाका पाठीमागे ओढला की आपोआप ही खाली सुटून येते. त्यानंतर हा टाका जो आहे दुसरा तो यावरून असा स्लिप करायचा आहे आणि हा टाका पुन्हा या सुईवर घ्यायचा. आता हे दोनही टाके पाठीमागून सुलट विणायचे. हेच दोन टाके पुन्हा पुन्हा रिपीट करायचे आहेत. पहिला टाका याप्रमाणे उचलायचा, अटी आहे ती अशी सोडून द्यायची. पुन्हा दुसरा टाका याप्रमाणे उचलायचा, अटी सोडून द्यायची. हा दुसरा टाका आहे तो पहिल्यावरून स्लिप करायचा. त्यानंतर हा पहिला टाका सुईवर घ्यायचा आणि हे दोनही टाके पाठीमागच्या बाजूने सुलट विणायचे. हे बघा, याप्रमाणे हेच पुन्हा पुन्हा रिपीट करायचं आहे.
शेवटी याचप्रमाणे विणायचं आहे. पहिला याप्रमाणे उचलायचा, दुसरा याप्रमाणे उचलायचा, पहिला या टाक्यावरून असा स्लिप करायचा, त्यानंतर हा टाका पुन्हा सुईवर घ्यायचा आणि हे दोनही टाके पाठीमागून सुलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ ही पूर्ण झाली. ही वीण घालताना खाली बॉर्डर घालायची आहे, म्हणजे ही व्यवस्थित अशी राहील, खालून अशी रोल होणार नाही. तसेच ही वीण तुम्ही बेबी स्वेटरसाठी, लेडीज स्वेटरसाठी, शॉलसाठी, स्कार्फसाठी, त्यानंतर नाजूक विणकाम करायचं असेल तर ही वीण वापरता येईल तुम्हाला. डिझायनर स्वेटरसाठी सुद्धा ही वीण तुम्ही वापरू शकता. अगदी दोन ओळींमध्येच अशी ही सुंदर वीण विणली जाते, दिसत असेल तुम्हाला. ज्या कमी ओळींमध्ये वीण विणल्या जातात त्या अगदी लक्षात ठेवायला पण सोप्या असतात. दोन टाक्यांचीच ही वीण आहे, त्यामुळे अगदी सहज विणली जाते. विणायला एकदम सोपी आहे, पण दिसते खूप छान. एकदम वेगळ्या प्रकारची थ्री डी अशी ही वीण आहे, हे बघा. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण आवडेल, तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.